सचिनजी नमस्कार. धनंजय देशमुख यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेत आता पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन केलेलं आहे. आपण त्यांच्या भूमिकेकडे कसं पाहता?
मुळात महाराष्ट्रासाठी फार आज दुःखाचा दिवस आहे.
हम्म.
जर पाहिलं तर धनंजय देशमुखांना त्यांच्या कुटुंबाला अजूनपर्यंत महिना होऊन गेला तरी न्याय मिळाला नाही. आज आम्ही सगळे त्या न्याय मिळण्यासाठी लढतोय, आंदोलन करतोय, परंतु आताच माझं धनंजय देशमुख यांच्याशी बोलणं झालं. मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्राला तुमची गरज आहे आणि तुम्ही खाली या, परंतु त्यांनी मला सांगितलं की ते तुम्ही लढताय परंतु तुमच्यावरच गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू झालेलं आहे, असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं. परंतु त्यांना सांगितलं की आमच्या गुन्हे किती दाखल होऊ द्या, परंतु तुमची महाराष्ट्राला गरज आहे, आम्ही मरायला तयार आहे या चळवळीसाठी. कारण महाराष्ट्र राज्य हे रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचं राज्य आहे. आणि आज तागायत जर पाहिलं तर आरोपींना जरी मोका लावलेला असेल तर ही जी सुरुवात झाली खंडणीपासून, यात प्रमुख आरोपी वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, सगळ्यांवर तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. सरकार करतंय काय? सरकार काहीच करत नाही. उलट सरकार सरकारला भेटायला हे गेले. माझी तर मागणी होती की सरकारने भेटायला मुख्यमंत्री साहेबांनी यायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री साहेब आले नाही, स्पष्टपणे दिसतंय बीडमध्ये. आणि आज ही वेळ आलेली. किती दिवस आंदोलन करायचं? सरकारला मी प्रश्न विचारतोय, किती दिवस आम्ही आंदोलन करायचं? आणि त्यांना मी विनंती केलेली आहे, तुमची महाराष्ट्राला गरज आहे, तुम्ही खाली या, आम्ही मरायला तयार आहोत.
सचिनजी, आपण सांगितलं आपलं फोनवरून त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. धनंजय देशमुख यांची त्यानंतरची काय भूमिका आहे? ते आंदोलन मागे घेणार आहे?
त्यांना नीट बोलता येत नव्हतं, ते मला माझ्या माहितीनुसार चक्कर त्यांना आली होती, परंतु त्यांना माझा फोन समजल्यानंतर त्यांनी माझा फोन घेतला आणि मला सांगितलं, खरात साहेब की तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याचं काम चालू केलेलं षडयंत्राचं दिसतंय.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना सांगितलं ठीक आहे, करू द्या, काय करायचं, आमचा जीव गेला तरी चालेल, पण तुम्ही खाली या, आज महाराष्ट्राला तुमची गरज आहे, तुम्ही तुम्ही आज जे लढताय तुमच्या बरोबर आम्ही आहोत, त्यामुळे तुम्ही पाहिजे आम्हाला, एवढीच त्यांना मी विनंती केली आणि खाली या.
हम्म.
तर ते त्यांची तब्येत व्यवस्थित नाही वर म्हणजे दिसत बोलताना जाणवलं मला, पण त्यांना मी विनंती केलेली आहे. आणि खरंच सांगतो तो आपल्या माध्यमातून की अशा व्यक्तीची महाराष्ट्राला गरज आहे, त्यांना सगळ्यांनी आवाहन करावं की खाली या म्हणून.
हम्म.